शिक्षणासाठी आवाज उठवेल, सरसकट मोफत शिक्षण देणार. येवला लासलगाव मतदारसंघातील उमेदवार भागवतराव सोनवणे पाटील यांची विशेष मुलाखत.
चांगला प्रश्न आहे. आपण आपल्या माध्यमातून ही निवडणूक कदाचित मला वाटतं हा पहिला प्रयत्न दिसतोय, आपण उमेदवाराला मुद्द्यावर प्रश्न विचारत आहात. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षणासंदर्भात तीन गोष्टी मांडलेल्या आहेत. तर त्या तीन गोष्टी अशा आहेत, तर शिक्षण घेणं आज अतिशय महाग झालेलं आहे. गरिबाची मुलं लेकरं शिकू शकत नाहीत, म्हणूनच मराठा आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. तर याच्यावर माझं स्पष्ट आणि स्वच्छ असं उत्तर आहे की शिंदे सरकारने एक अलीकडे एक निर्णय घेतला होता की मुलींना मोफत शिक्षण दिलं जाईल आणि तो त्यांनी अंमलात पण आणला. त्याचा फायदाही मुलींना होतो आहे. मुलींना मग ती कुठल्याही जाती धर्माची असो, तिला मोफत शिक्षण, कौशल्य विकास असे सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. इंजिनियर, मे-, मेडिकल, फार्मसीसारख्या मुलींना सुविधा मिळत आहेत. तर माझा असा प्रयत्न राहील की जर मी विधिमंडळात गेलो तर पहिल्याच दिवशी विधिमंडळात आवाज उठेल, तुम्ही मुलींना शिक्षण मोफत का देतात? तुम्ही मुलांनाही सरसकट कोणत्याही जाती धर्माचा असतो त्याचा आरक्षित प्रवर्गाचा विचार न करता सरसकट मोफत शिक्षण जर दिले तर या महाराष्ट्रातील हे जे आज उफाळलेले आरक्षणाचे प्रश्न आहेत ते सुद्धा शांत होतील आणि तुम्ही ते शिक्षण दिलं. आणि हा प्रश्न येवल्याचाच फक्त फायद्याचा नाही, तर हा राज्याचा मुद्दा म्हणून मी त्याला मांडणार आहे. आता आपण येवल्यातील मुद्द्याकडे वळूया. तर येवल्यातील मुद्द्याकडे मी सांग, सांगू इच्छितो की माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी असं लिहिलं आहे, हे तंत्रज्ञानाचं युग आहे, आपल्या सर्वांकडे एक स्मार्टफोन असणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे आणि त्याबरोबर एक लॅपटॉपसुद्धा असणं अत्यंत आवश्यक झालं आहे. तर मी मतदारसंघातील तरुण मित्रमंडळींना सांगू इच्छितो की मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी नावाचा, म्हणजे ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यांना स्वतःच्या नफ्या, एकूण नफ्यापैकी दहा टक्के नफा हा समाजाच्या विकासासाठी खर्च करावा लागतो, समाजातील जे मागे राहिलेले लोक आहेत त्यांच्यासाठी खर्च करावा लागतो. आपला येवला भाग हा अतिशय मागास आणि दुर्भिक्ष असलेला आहे, कोरडवाहू आहे. त्या बेसिसवरती मी सी एस आरच्या फंडाद्वारे येवले शहर परिसरातील, तालुक्यातील, मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थ्याला जो बारावी मध्ये शिकत आहे आणि जो त्या संपूर्ण निकषामध्ये बसत आहे अशा विद्यार्थ्याला शासकीय योजनामधून किंवा सी एस आर फंडामधून प्रत्येक विद्यार्थ्याला एक लॅपटॉप आणि एक स्मार्टफोन देण्याचं माझं वचननाम्यामध्ये मी लिहिलं आहे. आणि मी हे सांगू इच्छितो की मी निवडून येवो नाहीतर नाही येवो, मी प्रचंड यासाठी प्रयत्न करणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना लॅपटॉपची आणि मोबाईलची गरज पडेल त्यांच्यासाठी मी सी एस आर फंडातून प्रयत्न करणार आहे. हा झाला माझ्या शिक्षणाच्या विषयाचा एक मुद्दा.
मला अजून पुढचा एक मुद्दा सांगायचा आहे की आपल्याकडचं शिक्षण बऱ्यापैकी आपण म्हणतो की ते नुसती तोंडपट्टी किंवा घोकंपट्टी किंवा पाठ करून उत्तरं देण्याची झाली आहे. परदेशामध्ये जी शिक्षण पद्धती आहे ती संशोधनात्मक प्रवृत्ती असणारी, म्हणजे संशोधनात्मक वृत्ती वाढीस लागावी अशा पद्धतीचं शिक्षण झालं दिलं जातं. तिथं वर्गाच्या खोल्यात, बंद खोल्यात बसून शिक्षण दिलं जात नाही. विद्यापीठं हे संशोधनासाठी खुली असतात. उदाहरणच सांगायचं झालं तर माझ्या कुटुंबातील माझी मुलगी आत्ता आज अमेरिकेमध्ये शिकागो येथे इलिनॉय विद्यापीठामध्ये संशोधक म्हणून काम करत आहे. तर तिची शिक्षण घेण्याची पद्धत आहे की तिथे क्लासरूम नाहीत, त्यांच्या पुढे संशोधनासाठी साहित्य उपलब्ध करून दिलं जातं. त्यांच्यासमोर तिथलं जे राज्य आहे आठशे मिलियन डॉलर प्रतिवर्षी फक्त संशोधनावर खर्च करतं. तर अशा प्रकारे संशोधक आणि चिकित्सक वृत्ती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परदेशातील एखाद्या संस्थेमार्फत एखादं संशोधन केंद्र उभारता येईल का, असाही माझा या येवले लासलगाव विधानसभा मतदारसंघासाठी प्रयत्न असणार आहे.